अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 18 जून, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे निर्जला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि वर्षातून 24 एकादशी येतात, परंतु वर्षातील सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशी ही सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी या एकादशीचं व्रत हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी व्यक्तीने व्रत केलं तर त्या व्यक्तीला भगवान विष्णूचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो आणि या व्रताचा पूर्ण लाभ देखील त्या व्यक्तीला मिळत असते. सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं, कारण बरेच जण पाण्याचा एक थेंब न घेता हे व्रत करत असतात आणि म्हणूनच या एकादशीला निर्जला एकादशी असं म्हटलं जातं. बघा, पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेनी एकादशी असं म्हटलं जातं. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो, म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णूच्या पूजेसोबतच काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज आपल्याला या निर्जला एकादशीच्या दिवशी सायंकाळी आपल्याला कापरासोबत काही वस्तू ह्या प्रज्वलित करायच्या आहेत. या प्रज्वलित केल्याने साक्षात माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. घरामध्ये पैशाच्या अडचणी, या कटकटी, या भांडणं हे घरामध्ये आपल्या अजिबात राहणार नाहीत, कारण आपण विशेष तिथीला कापूर जाळलं तर त्याचा आपल्याला नक्कीच आपल्याला लाभ होऊ शकतो. कारण आपण तसा तर कापूर दररोज जाळायला पाहिजे, पण कोणाला शक्य होते कोणाला होत नाही कापूर दररोजच्या दररोज प्रज्वलित करायला. मग त्यामुळे आपण अशा विशेष तिथीला जर कापूर जाळला तर नक्कीच त्याचा लाभ आपल्याला नक्कीच मिळेल. त्यासाठी आपल्याला आज सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं, एक मातीची पंती घ्यायची आहे आपल्याला, किंवा तुम्ही ज्याच्यामध्ये दररोज कापूर जर जाळत असाल तर ते भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि 2 फुलवाल्या तुम्हाला लवंगा टाकायच्या आहेत आणि 2 तुम्हाला वेलची टाकायची आहे. 2 लवंगा आणि 2 वेलची आणि थोडंसं त्याच्यावरती आपल्याला तूप टाकायचं आहे जास्त वेळ प्रज्वलित राहण्यासाठी. आणि भीमसेनी कापराच्या 2 वड्या ठेवायच्या आहेत. आता तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्या घरामध्ये जे कापूर आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते देवघराच्यामध्ये तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. हे देवघराच्या समोर प्रज्वलित झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथं थोडा वेळ ठेवायचा आहे देवघराच्या समोर प्रज्वलित झाल्याच्या नंतर. आणि तुम्हाला काय करायचं आहे, नंतर हे उचलायचं आहे आणि तुम्हाला घरभर फिरायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि हे तुमच्या बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये तुम्हाला हे घेऊन हे पंतीच्या खाली एक प्लेट घ्यायची आहे आणि ते घेऊन तुम्हाला फिरायचं आहे. कारण तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील, कधी अशी भीती वाटत असेल झोपताना अचानकच या घरामध्ये कोणी आहे असं वाटत असेल, म्हणजे जे तुमच्या काही समस्या आहे ते दूर होण्यास तुम्हाला मदत होईल, नक्कीच मदत होईल. घरातली नकारात्मकता आहे ते दूर होऊन जाईल. घरातला पितृदोषसुद्धा आपण दररोज कापूर जाळल्याने दूर होण्यास आपल्याला मदत होऊ शकते.
त्यामुळे तुम्हाला हा उपाय, छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, तुम्ही हा उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. तसं तर तुम्हाला दररोज कापूर जाळायचा आहे. दररोज 2 वड्या कापराच्या घ्यायच्या आहेत आणि 2 आपल्याला लवंग घ्यायच्या आहे आणि दररोज आपल्याला हे घरामध्ये प्रज्वलित करायचं आहे. सायंकाळच्या वेळेस तुम्हाला दररोज हे प्रज्वलित करायचं आहे. बघा, तुम्ही दररोज जर कापूर घरामध्ये जाळला तर तुमचा पितृदोषसुद्धा कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. घरामधली नकारात्मकता आहे ती सुद्धा तुमची दूर व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होईल. त्यासाठी हा छोटासा उपाय आहे. आज निर्जला एकादशीचं व्रत ज्यानं केलं त्यांच्यासाठी सुद्धा हा निर्जला एकादशीचं व्रत फार कठीण मानलं जातं, कारण ह्या सगळ्या एकादशीपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे फारपैकी कठीण मानलं जातं. त्यासाठी तुम्हाला आज निर्जला एकादशीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय सोपा आहे. 2 लवंग लागणार आहेत आणि 2 वेलची घ्यायची आहे आणि कापरासोबत हे प्रज्वलित करायचं आहे आणि थोड्याशा अक्षदा पहिले टाकायच्या आहेत त्याच्यामध्ये आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. जास्त वेळ हे प्रज्वलित राहण्यासाठी आपला तुपाचा वापर करायचा आहे आणि हे आपल्या घरभर याचा धूर फिरवायचा आहे. मेन दरवाजा आपला उघडा करायचा आहे, आपल्याला हॉलचा दरवाजासुद्धा उघडा करायचा आहे. जी घरातली जी नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जाण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि संपूर्ण घरभर तुम्हाला हे फिरवायचं आहे. बघा, तुम्ही हे संपूर्ण घरभर जर तुम्ही हे धूर याचा दिला तर घर तुम्हाला किती प्रसन्न वाटेल, कारण कापरामध्ये एवढी शक्ती असते. त्यामुळे सगळ्यात नैसर्गिक कापूर म्हणलं तर भीमसेनी कापूर. आता जे नसेल तुमच्याकडे पण जे आहे ते तरी तुम्ही करा, घेऊन हे उपाय करा आणि हे उपाय अत्यंत फलदायी मानला जातो. त्यासाठी आपला हा छोटासा उपाय निर्जला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आणि आपण विशेष तिथीला विशेष आपण कापरासोबत काही ना काही वस्तू प्रज्वलित करतच असतो, आपण उपाय करतच असतो. आपल्याने जेवढे घडले तेवढे आपण उपाय विशेष तिथीला करतच असतो. आपण जेवढे आपण उपाय करतो ते आपलं वाया तर कधीच जाणार नाही. त्यासाठी आपला हा छोटासा उपाय आहे. आज निर्जला एकादशीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. बघा, याने किती तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. दररोज जर तुम्ही कापूर जर घरामध्ये प्रज्वलित केला तर बघा तुमच्या घरातले जे वातावरण आहे ते किती तुम्हाला प्रसन्न सकारात्मकता वाटेल. दररोज जर आपण सायंकाळच्या टाईमला जर कापूर जर जाळला तर. श्री स्वामी समर्थ.